नमस्कार, Major Tips Marathi मी निकिता आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत नाचणी म्हणजेच रागी खाण्याचे फायदे, तसेच नाचणी सत्व खाण्याने शरीराला कोणकोणते फायदे होतात हे देखील जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे नागलीचा वापर आपण रोजच्या जेवणात कसा करू शकतो हे देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. ज्याप्रमाणे चांगल्या आरोग्यासाठी विविध पालेभाज्या, फळभाज्या, त्याचप्रमाणे फळांचे सेवन गरजेचे आहे, त्याचप्रमाणे आपल्या पोटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धान्य जाणे देखील तितकेच गरजेचे आहे. विविध प्रकारच्या धान्याचे सेवन आपल्याला पोषण देण्यासोबतच अनेक आजारांपासून देखील आपले रक्षण करते. नाचणी खाण्याने शरीराला विविध प्रकारचे फायदे होतात, पण त्याआधी रागी अर्थात नाचणी म्हणजे काय हे देखील आपण जाणून घेऊया. रागी अर्थात नाचणी हे भारतासह आफ्रिकेच्या विविध भागात उगवणारे एक प्रकारचे धान्य आहे. भारतामध्ये कर्नाटक राज्यात याचे सर्वाधिक उत्पादन होते. यामध्ये अनेक पोषक तत्वे आहेत, जसे की fibre, protein, potassium, phosphorus, sodium, zinc, लोह आणि कॅल्शियम अशी विविध प्रकारची शरीराला आवश्यक असणारी पोषक तत्वे रागी अर्थातच नाचणीमधून आपल्या शरीराला मिळतात. चला तर मग जाणून घेऊया आता आरोग्यासाठी नाचणीचे कोणकोणते फायदे आपल्याला होऊ शकतात ते. नाचणी खाल्ल्याने हाडांसाठी खूपच चांगले आहे. वास्तविक पाहता रागीमध्ये असणारे कॅल्शियम हे हाडांना खूप जास्त मजबूती देते. एका संशोधनानुसार असे आढळले आहे की नाचणीमध्ये तांदळाच्या तुलनेपेक्षा 30 पट जास्त कॅल्शियम असते. त्यामुळे हाडांना आवश्यक असणारे कॅल्शियम नाचणीतून अगदी सहजपणे मिळते. तसेच हाडांचा विकास करण्यासाठी कॅल्शियम हे आवश्यक पोषक तत्व समजण्यात येते. त्यामुळे हाडांना तुटण्यापासून संरक्षण देण्यासाठी आणि हाडांचा विकास करण्यासाठी नाचणीचा म्हणजेच रागीचा खूपच फायदा होतो. नाचणीतील कॅल्शियममुळे लहान मुलांना आणि त्याचबरोबर गरोदर असणाऱ्या महिलांना देखील नाचणीचे सत्व देण्यात येते. कॅल्शियमची कमतरता असल्यास कॅल्शियमयुक्त डाएटमध्ये नाचणीचा समावेश करून घेणे हा एक उत्तम पर्याय आहे. आजकाल बरेच जण वजन कमी करण्यासाठी देखील नाचणीचा उपयोग करतात. एका संशोधनानुसार वजन नियंत्रणात राखण्यासाठी नाचणीचा खूप फायदा होतो हे आढळून आले आहे. कसे तर नाचणीमध्ये ट्रिप्टोफॅन नावाचे अमिनो ॲसिड हे भूक कमी करून वजन नियंत्रित करण्यासाठी खूप मदत करते. याशिवाय नाचणीमध्ये फायबर हे अधिक प्रमाणात असल्यामुळे एकदा खाल्ल्यानंतर त्वरित भूक लागत नाही आणि परिणामी वजन वाढण्याचा धोका देखील कमी होतो.
तुम्हाला वजन वाढण्याचा त्रास असेल तर वजन कमी करण्यासाठी जेवणामध्ये नाचणीचा समावेश अवश्य करून घ्या. त्याचबरोबर नियमितपणे व्यायाम करणे देखील तितकेच आवश्यक आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते. शरीरातील पचनक्रिया चांगली करण्यासाठी आणि खाल्लेले अन्न पचवण्यासाठी नाचणीचा उपयोग होतो. तसेच नाचणीत फायबरचे प्रमाण जास्त असल्याने मी आधी सांगितल्याप्रमाणे जास्त भूक देखील लागत नाही. शरीरातील चरबीपासून देखील त्यामुळे आपोआपच सुटका मिळते आणि शरीरातील कोलेस्टेरॉलचे प्रमाण देखील यामुळे कमी होते. त्यामुळे जेवणात किमान एक वेळा तरी नाचणीच्या भाकरीचा समावेश तुम्ही अवश्य करून घ्या, जेणेकरून तुम्ही तुमचे आरोग्य अधिक चांगले ठेवू शकता. आजकालच्या बदलत्या लाईफस्टाईलमुळे अगदी लहान वयात देखील टाईप 2 हा मधुमेहाचा प्रकार अनेकांना झालेला दिसून येतो. जर तुमच्यापैकी कोणाला मधुमेहाची समस्या असेल तर त्यावर नाचणी हा एक उत्तम उपाय आहे. नाचणीमधील अँटीडायबेटिक गुणामुळे मधुमेह नियंत्रित राहण्यासाठी खूप मदत मिळते आणि वाढलेले वजन देखील नियंत्रित होते. तसेच नाचणी हा एक लो ग्लायसेमिक खाद्यपदार्थ आहे, जो की रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतो. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी नाचणी म्हणजेच रागी एक वरदानच ठरते. ज्या व्यक्तींना मधुमेह झाला आहे त्यांनी आपल्या जेवणामध्ये पोळीच्या ऐवजी नाचणीच्या भाकरीचा समावेश करून घ्यावा. तुम्हाला काही दिवसातच त्याचा परिणाम देखील नक्कीच दिसून येईल. नाचणीमध्ये लोहाचा खूप चांगला स्रोत आहे. ॲनिमिया आणि हिमोग्लोबिनची कमतरता असणाऱ्या रुग्णांना आहारामध्ये नाचणीचा समावेश करून घेणे खूपच फायद्याचे ठरते. हे एखाद्या घरगुती उपचाराप्रमाणेच आहे. नाचणी खाल्ल्याने शरीरात व्हिटॅमिन सीची देखील कमतरता जाणवत नाही आणि शरीरातील रक्तामध्ये लोहाचे प्रमाण देखील वाढते. तुम्ही हवं असेल तर नाश्त्यामध्ये नाचणीचा उपमा, नाचणीचा डोसा यांचा देखील समावेश करून घेऊ शकता. तुम्हाला जर सतत भाकरी खाण्याचा कंटाळा आला असेल तर ॲनिमियावर उपाय म्हणून तुम्ही नाचणीपासून इतर पदार्थ देखील बनवून घेऊ शकता. नाचणीचे सत्व अगदी लहान मुलांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सर्वांनाच देण्यात येते. नाचणीमधील अमिनो ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म हे नैसर्गिक पद्धतीने शरीराला आराम देतात. त्याचप्रमाणे मेंदूमध्ये होणाऱ्या चिंता, डोकेदुखी, अनिद्रा यासारख्या समस्यांवर देखील नाचणी उपयुक्त ठरते. मी आधी सांगितल्याप्रमाणे ट्रिप्टोफॅन नावाचे अमिनो ॲसिड हे मेंदूसाठी फायदेशीर ठरून व्यवस्थित झोप लागण्यासाठी याची खूप मदत होते. तसेच स्मरणशक्ती चांगली ठेवण्याचे काम देखील नाचणीचे सत्व करत असते.
सध्याच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये अनेकांना उच्च रक्तदाबाच्या समस्येला सामोरे जावे लागते. उच्च रक्तदाबावर घरगुती उपाय म्हणून तुम्ही नाचणीचा तुमच्या आहारामध्ये समावेश करून घेऊ शकता. जर तुम्ही नाचणीचे नियमितपणे सेवन करत असाल तर तुम्ही या त्रासापासून दूर राहता आणि तुम्हाला स्ट्रोकचा धोका देखील टळतो. यामुळे तुम्ही आहारामध्ये किमान आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी नाचणीच्या पदार्थांचा समावेश करून घ्या. आता आपण पाहूया नाचणी सत्वचे फायदे. लहान मुलांना नेहमीच नाचणीचे सत्व देण्यात येते, पण त्यामागील कारण म्हणजे लहान मुलांची पचनशक्ती ही फारच नाजूक असते. पचनाला अधिक चांगले बनवण्यासाठी नाचणीचा फार उपयोग होतो, जेणेकरून मुलांना गॅसची समस्या होऊ नये आणि त्यांना अधिक कुठला त्रास होऊ नये यासाठी देखील नाचणीचे सत्व देण्यात येते. इतकेच नाही तर लहान मुलांच्या हाडांचा विकास देखील चांगला व्हावा यासाठी देखील नाचणीचे सत्व देण्यात येते. नाचणीमध्ये असणारे कॅल्शियम लहान मुलांसाठी हे खूपच फायदेशीर आहे. आईचे दूध सोडून खाण्याची सवय लावण्यासाठी देखील खूप ठिकाणी नाचणी सत्वाचा वापर देखील केला जातो. नाचणी हे एक ग्लुटेन फ्री धान्य आहे. याचा उपयोग आरोग्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने होतो. नाचणीमुळे शरीराला कोणतीही बाधा होत नाही. कोणत्याही लसीशिवाय हे धान्य उगवत असल्याने अनेक जण रागीचा म्हणजेच नाचणीच्या आपल्या आहारामध्ये समावेश करून घेतात. नाचणीचे फायदे हे केवळ आरोग्यासाठी नाही तर ते त्वचेसाठी देखील आहेत. वास्तविकमध्ये रागीमध्ये असणारे फेलुरिक ॲसिड हे UV किरणांपासून होणाऱ्या त्वचेच्या त्रासापासून मुक्तता देते. तसेच यामध्ये असणारे अँटी एजिंग गुण त्वचा अधिक चमकदार बनवण्यास देखील खूप फायदेशीर ठरतात. एजिंगचा प्रभाव कमी करण्यासाठी देखील याचा खूप उपयोग होतो. त्यामुळेच त्वचा अधिक तजेलदार आणि फ्रेश दिसते. ज्या माता स्तनपान करत आहेत त्यांच्यासाठी नाचणी आणि नाचणीचे सत्व हे अत्यंत उपयुक्त ठरते. हिरवी नाचणी खाल्ल्याने स्तनपान देणाऱ्या मातेच्या दुधामध्ये वाढ होते आणि दुधाला आणि या दुधातून बाळाला देखील अधिक प्रमाणात पोषण मिळते. तसेच या दुधातून आवश्यक असलेले ॲमिनो ॲसिड्स, लोह आणि कॅल्शियम हे देखील बाळाच्या पोटात जाते. नाचणी हे स्तनपान देणारी माता आणि बाळ या दोघांसाठी देखील खूपच आवश्यक आहे. आता आपण पाहूया नाचणीचा वापर कसा करावा. आपण नाचणीचे अनेक फायदे जाणून घेतले. आता आपण पाहूया या नाचणीचा उपयोग आपण आहारामध्ये कसा करू शकतो.
बाजारातून नाचणी विकत आणल्यानंतर ती स्वच्छ निवडून त्यातील खडे काढून ते एका एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही साठवू शकता किंवा कोणत्याही स्टीलच्या डब्यात देखील तुम्ही नाचणी ठेवू शकता. नाचणीचा वापर तुम्ही आहारामध्ये कसा करू शकाल? तर नाश्त्यासाठी तुम्ही नाचणीचा डोसा, नाचणीपासून इडली किंवा उपमा बनवू शकतात. तसेच नाचणीची भाकरी देखील बनवून खाऊ शकता. त्याचप्रमाणे पराठ्यासाठी देखील तुम्ही नाचणीच्या पिठाचा वापर करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजकाल नागलीपासून चकली देखील तयार होते, ती देखील तुम्ही ट्राय करू शकता.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही मेजर टिप्स मराठीवर नवीन आले असाल तर मेजर टिप्स मराठीला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नक्की कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. धन्यवाद.